थंडीमध्ये काहीही खावा पण गरमागरमच छान वाटतं. तर चला तर एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, नाश्ता.
चल ले लो बेटा. देव.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल तर रेसिपी कोणती आहे. तर घरच्या सामानामध्ये आणि हेल्दी, स्वस्त आणि मस्त बनणारी, झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. तर चला तर पाहूया, रेसिपीला सुरुवात करूया. ह्या पिठापासून मी करणार आहे पास्ता. तर पीठ जरा सॉफ्ट झालेलं आहे, म्हणजे मऊसूत झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे बारीक रवा, लागेल तसं थोडंसं रवा आणि शेजवान चटणी. शेजवान चटणी थोडंसं घालून घेणार आहे, जेणेकरून पिठाचा वास येणार नाही. पी आपण पिठाचं करतोय ना, तर त्या पिठाचा वास येऊ नये खाताना, म्हणून त्याकरता थोडंसं शेजवान चटणी घालून घेतलेलं आहे. याला आता असं घट्ट सर असं पीठ मळून घेते. लागेल तसं आपण रवा घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पातळ झालं आहे पीठ न वापरता आपण रवा वापरायचा, छान लागतो. दहा मिनटाकरता ह्याला म्हणजे झाकून ठेवूया. तर पीठ भिजत आहे, तर मी घेतलं. तर मी एकीकडे कढई ठेवलेला आहे, तर त्यामध्ये घालून घेऊया पाणी. त्यातच घालून घेऊया थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल. मी भाज्या चॉप करून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, पत्ता गोबीच्या कोबीच्या सॉरी कोबीच्या लांब लांब असे कट करून घेतलेले आहे आणि शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, अद्रक आणि लसूण लसूण सुद्धा चॉप करून घेतलेला आहे. तर चला तर मग आता पिठाला बघूया. दहा मिनटं झालेले आहेत. तर पीठ असं छान असं घट्ट भिजलं आहे. थोडंसं याला सॉफ्ट करून घेऊया, म्हणजे थोडंसं मळून घेऊया. घरच्या घरी हेल्दी आणि स्वस्त आणि मस्त असा नाश्ता आपण घरीच करू शकतो आणि खूप छान लागतं. लेकरंसुद्धा एकदा केलं तर सारखं मागतील, <clears throat> मन भरतच नाही. कितीही करून खावा पण मन काय भरत नाही. बाहेरचं जे नूडल्स बिडल्स खाण्याऐवजी हे घरातल्या घरात पास्ता तयार केलेला वेगळाच लागतो. तुम्ही करून पहा एकदा. तर असे आपण पुरीच्या साईजचे असे आपण कट करून घेऊया. एक साईजचे असे गोळे क गोळे कट करून घेऊया. तर हा बघा अशा, म्हणजे आपण चपाती लाटायची नाही आहे, चपातीच्या थोडासा असं आपण पुऱ्या कसं लाटतो त्या प्रकारे आपल्याला आता गोळे गोल गोल करून घ्यायचं.
आता हे गोळे तयार झालेले आहेत. तर आपण आता मी एक गोळा घेते आणि आपण ह्याची पुरी लाटतो त्या प्रकारे चपाती लाटतो तसं आपण ह्याची चपात्या तयार, बारक्या पातळ चपात्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या करून घ्यायच्या. पुऱ्या पण नाही तर चपाती पण नाही, अशी ही पुरीपेक्षा थोडीशी मोठी पण पातळ अशी लाटून घ्यायची. जरूरत पडलं तर पीठ लावू शकता, पण पातळ अशी लाटायची आपल्याला. तर अशी ही पातळ अशी चपाती आपण लाटून घ्यायची आहे, सेम कागदासारखी अशी लाटून घ्यायची आहे. तर मी हे पुरे स सर्व आता पुऱ्या लाटून घेते. सर्व पुऱ्या अशा लाटून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्याला कसं करायचं. तर हे घेतलेली आहे पेन्सिल. तर पेन्सिलच्या साहाय्यानं मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. तर असं आ हलकंसं असं ह्याला गुंडाळून घ्यायचं पेन्सिलच्या साहाय्यानं. म्हणजे आपण पास्ता नवीन प्रकारे तयार करत आहे, तर त्याकरता ह्याला असं चांगलं असं कोटिंग करून घ्यायचं, म्हणजे असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे वरचं अशी हे निघणार नाही. तर राज्यात असे निघतात. तर असं मी असं आता हे सगळं करून घेते. अजून एक दाखवते तुम्हाला. पातळ अशी पोळी लाटून घेतली, थोडंसं वरच्या बाजूला थोडंसं असं नकळत पीठ लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ह्या पेन्सिलला चपाती चिटकणार नाही. तर हे बघा, असं गोल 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 फिरून घ्यायचं, म्हणजे आपण एक रोल तयार करत आहे. आणि ही जी को ही हे जे कोर असतं त्याला चांगलं असं चिटकून घ्यायचं आणि असं हलक्या हातानं असं वळ दाबून दाबायचं नाही, हलक्या हातानं याला असं स्प्रे करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं हे असं अजिबात निघेल. हे बघा, आहे की नाही युनिक. तर मी पुरे चपात्याचं करून घेते, संपूर्ण चपात्याचे असे करून घेते. चिटकवण्याकरता जर त त्रास होत असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावून असं दा फिरून घ्यायचं. म्हणजे हे का बरं पाणी लावायचं आणि का बरं चिटकवायचं म्हणलं तर चपाती खुलणार नाही, म्हणजे हे कडा खुललं जाणार नाही, त्याकरता ते आपण लावून घ्यायचं. हे बघा, अजिबात असं निघतो चांगला. तर हे पूर्ण असं मी करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, आता या पाण्यामध्ये घालून घेऊया. आणि मी पेनाचा म्हणजे पेन्सिलचा वापर का केला होता तर अशी हे फुगल्यावर, आता शिजून घेतल्यावर हे फुगल्यावर सुद्धा ह्याची नळी अशी पापडी छान दिसायला पाहिजे, त्याकरता मी पेन्सिलचा वापर केलेला आहे. पाण्याला उकळी आली आहे, तर आपण ह्याच्यामध्ये हे सगळं सोडूया, म्हणजे ह्याला असं वापरून घेऊया, ह्याच्यामध्ये शिजून घेऊया.
आता ह्याला झाकून दहा मिनिटासाठी आपण ह्याला शिजवून घेऊया. तर हे असं शिजलेलं आहे. तर आता मी ह्याला काढून घेते, म्हणजे शिजून वर आल्यावर ओळखायचं की शिजलंय म्हणून. तर आता ह्याला काढून मी थंड करून घेते, गॅस बंद करून सोडते. तर आता हे थंड होईपर्यंत ह्याला ठेवते असंच. हे काढून घेते पाण्यातनं सर्व काही. तर असे आता आपण ह्याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया, जेणेकरून असा पास्त्यासारखं शेप येईल. बघा छान झालं की नाही. तर आता हे असे कट करून घेते मी, खूप छान लागतं. युनिक अशी रेसिपी छान वाटते खायला, नवीन नवीन प्रकारे करायला. कढई गरम झालेली आहे, मी ह्याच्यात तेल घालून घेते. ह्यामध्ये घालून घेऊया लसूण, अद्रक, हिरवी मिरची, परतून घेऊया थोडंसं. ह्यामध्ये घालून घेऊया पत्ता कोबी, कांदा आणि शिमला मिरची, मीठ आणि थोडं परतून घेऊया. आपल्याला जास्त शिजवायची नाही आहेत भाज्या, थोडंसं हलकंसं ह्याला हलवून घेते. जेव्हा दाताखाली येतो क्रंची म्हणून तेव्हा छान लागतं, त्याकरता फक्त हलकंसं असं त्याला हलवून घ्यायचं आहे. शेजवान चटणी, शेजवान चटणी, टोमॅटो केचप, सोया सॉस थोडंसं घालून घेऊया, अर्धा चमचा सोया सॉस आणि टोमॅटो केचप घालून थोडंसं हलवूया. परतून ह्याला परतून घेतलंय. आता ह्याच्यातच घालूया आपण हे पास्ता, पास्ता पीसेस घालून घेऊया. आहे की नाही युनिक रेसिपी <clears throat> नाश्ता. तर आपल्या घरातल्या पिठापासून केलेल्या ह्या पास्त्याला किती जण लाईक करणार आणि किती जण सबस्क्रायबर होणार सांगा बरं. तर खूप छान लागते, हेल्दी आहे. बाहेरचं काय आहे, मैदा मैद्याचे केलेले राहतात नूडल्स आणि परत किती वर्षाचं राहतंय, किती दिवसापासून करून ठेवलेलं राहतंय काही माहिती नाही आपल्याला, माहीत पडत नाही. तर हे अचानकच आपल्याला जरी कोणी जरी अचानक कोणी पाहुणे जरी आले तर आपण पीठ म्हणून दोन मिनिटात करू बी शकतो हे ही रेसिपी. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे आपला पास्ता नाश्त्यासाठी. तर चला या नाश्ता करायला तुम्ही सुद्धा. कशी झाली रेसिपी तुम्ही सुद्धा करून पहा, खाऊन पहा, कमेंटमध्ये जरूर सांगा कशी झाली. तर हा आहे आमचा पास्ता तयार. तर चला तर मग काजल चल ले लो बेटा.
अच्छा बना.
हा.
छान झालंय.
वंडरफुल झालंय.
लाईक मिळतील.
हा, लाईक.
<laughs>